आपल्या देशाला विकसित भारत करणारे आपल्या सर्वांचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांची सभा या ठिकाणी कोल्हापुरातल्या दोन्ही खासदारांच्या प्रचाराच्यासाठी होती आहे. त्यानिमित्तानं होत असलेल्या या सभेमध्ये उपस्थित असलेले आम्हा सगळ्यांचे नेते, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशमधले मोठे नेते आदरणीय उद्याच्या 7 तारखेला आपल्या या विभागातनं आपल्या या दोन्ही खासदारांच्यासाठी मतदान करायचं आहे आणि आमच्या या महायुतीचे उमेदवार म्हणून कोल्हापूरमधनं संजय मंडलिक आणि हातकणंगलेमधनं धैर्यशील माने हे दोघंही उमेदवार आहेत. यांचं चिन्ह धनुष्यबाण आहे. त्या धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून यांना परत एकदा मोदींच्या तिसऱ्यांदा पंतप्रधान करायच्यासाठी विजयी करून पाठवायचा आहे. अबकी बार 400 पार मध्ये आमचे दोन्ही खासदार पाहिजेत. तिथं संजय मंडलिक पाहिजे, धैर्यशील माने पाहिजेत. त्यासाठी आपल्याला रात्रीचा दिवस करायचा आहे. <clears throat> माझी सगळ्यांना विनंती आहे, आपला देश जगामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा आपल्या देशाची उंची वाढवण्याचं काम सन्माननीय पंतप्रधान महोदयांनी केलेलं आहे. सगळे आबालवृद्ध असतील, माता भगिनी असतील, ज्येष्ठ असतील, तरुण असतील, सगळ्यांना वाटतंय माझे पंतप्रधान, माझ्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी परत एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हायला पाहिजेत. यासाठी सगळ्यांचा आपापला परीनं प्रयत्न आहे. त्यासाठी जे लागेल ते प्रयत्नाची पराकाष्ठा चालू आहे. आपल्याला परत एकदा या दोन्ही उमेदवारांना उच्चांकी मतदान देऊन लोकसभेमध्ये पाठवूया आणि तिसऱ्यांदा आपले नेते, या देशाचे नेते सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करूया. या राज्यामध्ये नामदार एकनाथ शिंदे साहेब असतील, नामदार फडणवीस साहेब असतील, नामदार अजितदादा असतील, यांच्या नेतृत्वाखाली गतिमान सरकार चालू आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली परत एकदा मोदींच्या मागं देशाची ताकद उभा करूया, एवढी विनंती करतोय आणि थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.